नमस्कार, Lata Rawale चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण नाथसागर याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. चला तर मग जाऊया नाथसागर बघायला पैठण येथे. तर मंडळी, मी या अगोदर श्री संत एकनाथ महाराज दर्शन यांचा व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही बघितलाच असेल. नसेल बघितला तर नक्की बघा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण शहरामध्ये असलेले नाथसागर आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून ओळखले जाणारे धरण म्हणजेच जायकवाडी धरण. या धरणाला नाथसागर म्हणून ओळखले जाते. या धरणाला एकूण 27 दरवाजे आहेत. जायकवाडी धरणाची कल्पना सुरुवातीला हैदराबाद राज्याच्या काळामध्ये मांडली गेली होती. त्यांचे सुरुवातीला ठिकाण बीड जिल्ह्यात ठरवलं होतं, पण महाराष्ट्राचं पुनर्गठन झाल्यानंतर हा प्रकल्प पैठणला स्थलांतरित करण्यात आला. 1964 साली या प्रकल्पाचं अंतिम स्वरूप ठरवलं गेलं आणि 1965 साली पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी त्याचं भूमिपूजन केलं. त्यावेळचे प्रसिद्ध इंजिनियर ए सिद्दीकी यांच्या नेतृत्वाखाली हे भव्य धरण उभारलं गेलं. तब्बल 11 वर्षानंतर 24 फेब्रुवारी 1976 रोजी इंदिरा गांधी यांच्या हस्ते या धरणाचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर जायकवाडी धरण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं पान बनलं. जायकवाडी धरणाची लांबी 9998 मीटर असून उंची 41.30 मीटर आहे. धरणाचं पाणी साठवणारा नाथसागर जलाशय जवळपास 350 किलोमीटर चौरस क्षेत्रफळामध्ये पसरलेला आहे. साधारण 80% पाणी हे शेतकऱ्यासाठी राखीव आहे. या पाण्यावर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, चाळीसगाव अशा गावातल्या हजारो शेतकऱ्यांचं आयुष्य अवलंबून आहे.
पर्यटकासाठी हे धरण पाहण्यासारखं आहे. इथे वेगवेगळ्या जातीचे मासे व पक्षी पाहायला मिळतात. तर ही होती नाथसागराची छोटीशी माहिती. आता आपण जाऊया श्री sant dnyaneswar udyan येथे. आता आलो आहोत आम्ही ज्ञानेश्वर उद्यान येथे. इथे आल्यानंतर मध्ये एंट्री करायच्या अगोदर आपल्याला तिकीट घ्यावे लागते. तिकीट घेऊन मध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला खूप मोठे असे गार्डन पाहायला मिळते. चला मग आता पाहूया गार्डनमधील कारंजे. गार्डनमध्ये 7:15 वाजता संगीत कारंजे चालू होतात. खूप सुंदर असा नजारा पाहण्यासारखा आहे.
आम्ही कारंजे बघितल्यानंतर लगेच परतीच्या प्रवासाला निघालो. तर मंडळी, पुन्हा भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.